Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
नमस्कार. गुढीपाडवा आणि हिंदू नववर्षाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. आपण पाहत आहात लोकमाध्यम न्यूज.
नमस्कार. आज चैत्र शुद्ध प्रतिपदा, गुढीपाडवा, शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस. आजपासून विश्वावसू नावाच्या संवत्सराला प्रारंभ होत आहे. हिंदू नववर्षाचा हा प्रथम दिवस, मांगल्याचा दिवस, साडेतीन शुभमुहूर्तांपैकी एक असणारा दिवस. गुढी हे मांगल्याचं प्रतीक आहे, प्रेमाचं प्रतीक आहे, आनंदाचं प्रतीक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं गुढी म्हणजे विजयाचं प्रतीक आहे. आयुष्यामध्ये मनुष्य हताश होतो, निराश होतो, पण गुढीपाडव्याच्या दिवशी जेव्हा आम्ही गुढी उभारतो त्या मांगल्यमय गुढीकडे बघून आम्हाला नवं चैतन्य प्राप्त होतं आणि नवीन दिशा प्राप्त होत असते. जीवन जगत असताना चढ उतार हे आयुष्यात नक्की होणार आहे, पण ह्या चढ उतारांना कुठेतरी सामर्थ्य प्राप्त व्हावं म्हणून नवीन उत्साहाने, नवीन जोमाने आयुष्याची सुरुवात करण्यासाठी, मांगल्यमय जीवन जगण्यासाठी गुढीपाडव्याचा सण हा अतिशय श्रेष्ठ सांगितलेला आहे. साडेतीन शुभमुहूर्तांपैकी एक असणारा हा सण, ह्याच दिवशी ब्रह्मदेवांनी विश्वाची उत्पत्ती केली. चौदा वर्षाचा वनवास पूर्ण करून प्रभू श्री रामचंद्र अयोध्येमध्ये परतले. विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी, प्रभू आले हो मंदिरी. द्वापार युगामध्ये भगवान कृष्णांचे प्रागट्य झाले तेव्हा सुद्धा गुढ्या आणि तोरणं लावण्यात आलेली होती. गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे, तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे. आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा या गुढीपाडव्याचं विशेष असं महत्त्व आहे. बघा, आपण गुढीपाडव्याच्या दिवशी पहाटे लवकर उठून कडुलिंबाचे पानं, त्याच्यात ओवा असो, मीठ असो, हिंग असो, गूळ असो, काही प्रमाणात ह्या वस्तू एकत्र करतो आणि औषध म्हणून आम्ही ते त्या दिवशी घेत असतो. आयुष्यामध्ये अनेक चढउतार प्रत्येकाच्या जीवनात आहेत, असतात आणि होत अस राहतील, पण ह्या सगळ्यांना सामर्थ्य मिळवण्यासाठी आरोग्य ही धनसंपदा सांगितलेली आणि ही आरोग्य संपदा सगळ्यांना प्राप्त व्हावी आणि म्हणून उत्तम आरोग्याची सुरुवात नववर्षामध्ये व्हावी म्हणून या पद्धतीने आपण कडुलिंबाचे पानं आणि त्याचं मिश्रण सेवन करत असतो. आजच्या दिवशी अनेक जण नवीन संकल्प करतात आणि ह्या संकल्पामध्ये देव, देश, धर्म, राष्ट्र, समाज यांच्या उन्नतीचा मार्ग कुठेतरी आम्हाला सोपा पडावा या निमित्ताने प्रभू श्रीरामांना प्रार्थना आम्ही करत असतो. आणि म्हणूनच आजच्या दिवशी सर्वांशी सुख लाभावे, जशी आरोग्य धनसंपदा कल्याण व्हावे सर्वांचे, कोणीही दुःखी असू नये एवढीच भगवंताच्या चरणी मी प्रार्थना करतो. आपल्या सगळ्या भाविक भक्तांना हिंदू नववर्ष गुढीपाडव्याच्या नवीन संवत्सराच्या मनापासून शुभेच्छा देतो. हे संवत्सर उत्तम आरोग्य, आयुष्य, हरिचिंतनाचं, भक्तिमय वातावरणाचं जावो, शांततेचं जावो, सगळ्यांना एकोप्याचं जावो एवढीच प्रार्थना प्रभू श्रीरामांच्या चरणी मी या निमित्ताने करतो. धन्यवाद. जय श्रीराम.